सुप्रभात मित्रांनो. मित्रांनो, समोर सगळा बर्फाचा डोंगर आहे बघा. सुप्रभात मित्रांनो, सकाळचे सव्वा चार वाजलेत. उठलोय आता आम्ही, फक्त तोंड धुतलेत, आंघोळ वगैरे आता गंगोत्रीलाच करायचं. निघतोय, आलोय हॉटेलच्या बाहेर. गाड्या बघा सगळ्या, म्हणजे सगळेच लोक निघत आहेत आता, कारण की सगळ्यांना सकाळी सकाळी दर्शनाला जायचंय, कारण की नंतर ट्रॅफिक जाम नाही होत. अं, सांगतात की ट्रॅफिक जाम असते नंतर, म्हणून सगळे लोक लवकर लवकर निघत येतेच. बघा आपली गँग, एक एक जण. नितीन शेट आले. कोणीच आंघोळ वगैरे नाही करत, तिथंच डायरेक्ट आंघोळ, कारण की वरती गरम का पाण्याचे कुंड आहेत वगैरे, तिथं करू शकतात. घाट आहे पण एव जेवढा म्हणावं तेवढा नाही, पण गंगोत्रीला भरपूर गारठा आहे म्हणतात, कारण की पाऊस चालू होता काल. अं, काल खूप पाऊस चालू असल्यामुळं आम्हाला तासभर तिथं थांबवलं होतं. येतात अजून कसे नाही आलं का माहीत.
अजून पण नाही.
इथं खड्ड्यात आमची रूम आहे. श्री येतोय बघा, येते सगळे एक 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 एक. तळ मजल्याला होती आमची रूम, दोन रूम म्हणजे दोन मजले खाली उतरायला लागलं. निघायचं आता लगेच.
तीनलाच गेले, तीनलाच गेले.
श्री आला,
एक एक होते ना.
ती लोक ना, हा, त्यांनी दोन वाजल्यापासून गडबड चालली होती.
पिल्या आला, व्हेरी गुड. कुंदन शेठ आले.
Good morning.
सगळे आम्ही पारोसे गुड मॉर्निंग आज.
त्यांना पहिले गेले,
चला निघूयात मित्रांनो.
याला गेले.
सकाळचे पाच वाजलेत मित्रांनो. पुढं कुठल्या तरी गावामध्ये ट्रॅफिक जाम आहे, त्यामुळं सगळं ट्रॅफिक थांबवलंय इथं. बघा गाड्यांचे लाईन लागलेत, सगळ्या गाड्या थांबवल्यात. ही आपली गाडी आहे. चहा पिला मग आम्ही सगळ्यांनी थांबलो. सगळा डोंगर, एक छोटासा धबधबा आहे बघा इथं, एकदम बारीक.
गडबड केली मागणं आलेलं.
पब्लिक खूप आहे.
सोडलं वाटतं आता ट्रॅफिक, निघतोय आम्ही. थोडा थोडा वेळ थांबवतात, काय नाही अजून लोक उगीच काय करतात. ज्यामध्ये अडकलोय मित्रांनो. डोंगर बघा, जरा ऊन वगैरे पडले आता. पुढं जाम झालं की अलीकडच्या गावांमध्ये गाड्या अडवतात. आपली गाडी खालपर्यंत सगळे जाम आहे. एक दोन तास थांबवणार थांबवणार आहे असं सांगत आहे. आता काय माहिती किती वेळ थांबवतात. उशीर होईल बहुतेक, संध्याकाळ तरी होणार आम्हाला जाऊन यायला परत. बघूयात बघूयात किती वेळ लागतो. हा रस्ता पुढे जातो, या रस्त्याने आम्हाला जायचं आहे. सकाळचे नऊ वाजलेत. आलोय आता गंगोत्रीच्या पायथ्याला सगळेजण. पंचेचाळीस किलोमीटरसाठी आम्हाला बघा साडेचारला निघालो होतो आणि नऊ वाजले, एवढा वेळ लागला. ट्रॅफिक वगैरे जाम होती. गाडी लावलीत आता पार्किंगमध्ये, सगळेजण सामान घेतात आता, सामानचे घेणं वगैरे चालू आहे. इथं मागच्या साईडला डोंगर आहे, त्याच्यावर बर्फ साठले आहे. तुम्हाला दाखवतो मित्रांनो एकदम व्यवस्थित पैकी. पिला आलं बघा, पिला पण रेडी झालंय, सकाळीच उठला होता तो पण. सगळी गण आवरून झाले, नितीन शेट वगैरे फक्त आवरत आहे आता. आणि आता यमुनोत्रीची यात्रा आमची चालू. पाच किलोमीटर चालत जायचं आहे आम्हाला इथून. तर निघ निघतोय आता आम्ही इथून. मित्रांनो समोर सगळा बर्फाचा डोंगर आहे बघा, हो का, सगळा बर्फ आहे.
सगळा बर्फ आहे. त्या साईडला जायचं आम्हाला,
आता बी नाही झाली काय? हो.
त्या साईडला जायचं. बघा मित्रांनो,
अरे माझ्याकडे तुला फोन दे, माझे पाच टक्के होईल.
डार्लिंग.
नाही बरोबर काय होतं तर
तू स्विच ऑफ करून ठेव, स्विच ऑफच ठेव तुझा.
ब्रश नाही, इथंच करून घेऊ कुठंतरी पाणी बघून आणि थोडं थोडं मागून पुढं मिळतंय नाही मिळतंय कुठं.
खाऊन जाऊ. हा
इकडे बेसिन वगैरे असेल.
बघा सगळा बर्फाचा डोंगर. मित्रांनो निघालो आता.
इकडं इकडं
पहिला चालायचा निर्णय घेतला, अर्धा किलोमीटर <laughs> नाही आलो आणि घोडे केलं बघा सगळ्यांनी. बघा सगळी गँग ए उत्त्या. आणि हा माझा घोडा हो का. सगळ्यांनी सांगितलं तुम्ही चालू नाही शकत, आणि खरंच होतं की दम लागला, लगेच दम लागायला लागला. ही गोड घोड्यांची सगळे पार्किंग आहे. इथं ऑफिस आहे त्यांचं. इथे काहीतरी रिसीट काढायला लागते, त्याच्यानंतरच पुढं जाता येतं.
ए पिले नको करू ते काय, तुझ्या बाहेर काय करायचं कर.
तर आता निघतोय.
हा.
बर्फाचा डोंगर.
आपल्याला म्हणता इथं आणि तोच प्रॉब्लेम आहे केदारनाथचा. व तो काय तो आपला त्याला म्हणावं तिकडे हेलिकॉप्टरची काय पोझिशन आहे विचारायला पाहिजे त्याला.
पुढं घोड्या घोड्यांचं ट्रॅफिक जाम झालंय, त्यामुळं इथं सगळे घोडे अडवून ठेवले, जाऊ नाही देत. रस्ते बाबा मित्रांनो कसे आहेत, वरती दो डोंगर आहे सगळा, एकदम घासून जातात. आणि या साईडला दरी आहे बघा, खाली दरी, हा पण डोंगर, सगळा डोंगर एकदम डोंगराला खेटून घोडे चालतात. आणि दोन्ही साईडनी घोडे आणि हे बग्गीवाले असतात. तिथं खूप जाम लागतो बघा, इथं जाम लागले आता परत, हे जाम आहे सगळं.
सगळं जाम होतं असं घोड्यांचे, कारण की एवढा बारीक रस्ता आहे. एक तर माणसं चालणार आहेत, चालणारे जे माणसं आहेत त्यांना खूप अवघड आहे. बग्गीवाले पण आहेत, छोट्या पोरांचं पाठी, छोट्या पोरांना पाठीवर घेऊन जातात. बघा इथं खतरनाक सीन आहे. जेव्हा पाणी फुल असेल तेव्हा कसं वाटत असेल इथं. सगळं बर्फाचं पाणी आहे, एकदम गार असणार आहे. दुपारचे पावणे दोन वाजले मित्रांनो. अं, सगळे घोड्यावरून खाली उतर उतरायला लावतात, कारण की इथं फार स्लोप आहे आणि चढ पण फार आहे. अं, घोडे वगैरे स्लिप होतात इथं, त्याच्यामुळं रिस्क आहे फार. आणि या साईडला पूर्ण दरी आहे खाली, त्यामुळे ना इथं सगळ्यांनाच अं, हे करतात, घोड्यावरून उतरतात. या साईडला बघा सारखा बर्फ आहे, उडून दिसल, इथं नाही दिसणार. आपली गँग चालू आहे, आपले घोडेवाले संगतीच आहे आपले. हो का, इथं बर्फ आहे, सगळा बर्फ आहे सगळीकडं. वातावरण जरा चेंज झालंय, पावसाळ्याचा पावसासारखं झालंय, पण गारठा पण वाढलाय आणि गारठा पण आहे. कुंदन शेठ इथं माग आहेत बघा. हो का, इथं एकदम स्लीपर आहे, त्यामुळं घोडे वगैरे स्लीप होण्याचा चान्सेस आहे. हो का, कसे उतरतात, त्यामुळं माणसांना इथं सगळ्यांना उतरायला लागतात. आणि आणि इतकी खोल दरी आहे या साईडला बघा, सगळे जाम झाले, म्हणजे घोड्यांचं ट्रॅफिक जाम झालं इथं. आपली गँग आहे अजून मागच, नितीन शेठ, पप्पू आणि हा पुढं आहे, हा पप्पूचा घोडा बघा, राजू राजू.
माझा घोडा आहे राजू, राजू ठाकूर.
कुंदन शेठ आहे ते वरती आहे या साईडला, सगळे घोडेवाले आहेत. हा नितीन शेठचा घोडा, माझा घोडावाला माग आहे. गार हवा सुटली आता, आता जायचं परत घोड्यावर बसायचं बहुतेक. बघा कसा रस्ता आहे मित्रांनो, नाही घोड्याने जायचा. आणि हा सगळा डोंगर आहे.
इथं बघा लाईन लागली समोर. हो का, सगळी लाईन लागलेली आहे. पाऊस चालू झालाय आता आणि इथं बर्फ आहे सगळा, सगळा बर्फ. आलोय आता जवळ, जास्त लांब नाहीये, थोडंसंच राहिलंय. पण रस्ता बघा, या साईडला डोंगर आणि ह्या साईडला घोडे चाललेत. सगळं जाम झालं, पाऊस आलाय जोरात. बंद करतो मित्रांनो व्हिडिओ आता. बघा इथून सीन एक नंबर, एकदम टकाटक वातावरण झालंय. पाऊस चालू झालाय आता. घोडेवाले पण आता रेन रेनकोट घालत आहे बघा, सगळ्यांनी रेनकोट घातलेत आता. हे बघा सीन, हा सगळा बर्फ वितळून पाणी खाली येत. सकाळचे दहा वाजलेत मित्रांनो, रूमवर आहे. काल आम्ही ह्याला गेलतो, गंगोत्रीचं दर्शन वगैरे झालं. त्याच्यानंतर काय ब्लॉग एंड करता नाही आला, कारण की रात्री आम्ही उतरताना खाली चालत चालत उतरलो, त्याच्यामुळं उशीर झाला, त्यामुळं ब्लॉग एंड नाही करता आला. आता एका जागी एक गाव आहे पुढं, रात्री आलो एका गावात थांबलो, ते पण नाही माहिती कुठलं गाव वगैरे.
गरम पाणी भारी होतं.
आता चाललोय आम्ही.
अंदाज घेतला होता का नाही गरम पाणी?
नाही, काल यमुनोत्रीचं दर्शन झालं, आज गंगोत्रीला जाणार आहे. आणि मग आज गंगोत्री, आज रात्री गंगोत्रीला मुक्काम असेल, उद्या सकाळी परत गंगो गंगोत्रीचं दर्शन. मस्त जागेवर स्पॉटवर थांबलोय बघा, मागं सगळे डोंगर वगैरे एकदम खतरनाक. तर मित्रांनो हा ब्लॉग इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.